ल क आकिवाटे औद्योगिक वसाहतीत 1,50,000 रुपये किमतीचे कॉपर तांब्याचे बंडल चोरीला. ल क आकिवाटे औद्योगिक वसाहत उदगाव येथील Vasant Electrical and Mechanical Private Limited कंपनीत 1,50,000 रुपये कॉपर तांब्याचे बंडल चोरणाऱ्या तिघांविरोधात JAYSINGPUR पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत दिलीप वसंत पाटील, वयवर्ष 55, राहणार प्लॉट नंबर 32, कचरे हाऊसिंग सोसायटी, संभाजीपूर, तालुका शिरोळ यांनी फिर्याद दिली आहे. साहिल राज पाटील आणि वयवर्ष 24, राहणार मोतीनगर वसाहत कोल्हापूर, सचिन गवळी राहणार सुभाषनगर कोल्हापूर, अविनाश कोकाटे राहणार मोतीनगर कोल्हापूर अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी पहाटे 3च्या सुमारास प्लॉट नंबर 104 ल क आकिवाटे औद्योगिक वसाहत उदगाव या ठिकाणी Vasant Electrical and Mechanical Private Limited कंपनीत आरोपी साहिल राज पाटील आणि वयवर्ष 24, राहणार मोतीनगर वसाहत कोल्हापूर, सचिन गवळी राहणार सुभाषनगर कोल्हापूर, अविनाश कोकाटे राहणार मोतीनगर कोल्हापूर यांनी प्रवेश करून आतमध्ये 1,50,000 रुपये किंमत असलेल्या कॉपर तांब्याचे 5 बंडल चोरून नेले. आणि याबाबत दिलीप वसंत पाटील यांनी दिलेल्या JAYSINGPUR पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपी साहिल राज पाटील याला ताब्यात घेण्यात आलेलं असून 2 आरोपी पळून गेले आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार संतोष जाधव हे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.